बातमी जत तालुक्यातील उमदीमधून. सत्ताधाऱ्यांकडून कर्जमाफीला सोयीस्करपणे बगल देण्यात आली. माजी मंत्री व आमदार जयंत पाटील यांचे उमदी येथील सुसंवाद मेळाव्यामध्ये त्यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे. उमदी येथे कार्यकर्ता सुसंवाद मेळावा संपन्न झाला. माजी मंत्री व आमदार जयंत पाटील बोलत होते.
भेटून आपल्याशी थोडासा संवाद साधावा आणि आपलं काही म्हणणं ऐकून घ्यावं म्हणून खरं म्हणजे ही भेट. बोलून काही आता सध्या उपयोग नाही, असे दोन्ही बाजू लोकांच्या मनात असतात. ज्यावेळी सरकार संवेदनशील असतं त्यावेळी लोक बोलतात, पण सरकारची संवेदनशीलता संपलेली असेल तर लोकही फार काही भूमिका मांडत नाही. उमदी हे आपल्या जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे, पण स्वर्गीय राजाराम बापूंनी सांगली ते उमदी पदयात्रा काढून त्या काळात 80च्या दशकात उमदी नाव हे सर्वत्र केलं. बापू का पदयात्रा काढतायत आणि कुठं काढतायत, तर सांगली ते उमदी. आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये उमदीचा त्यावेळी गौरव झालेला होता. कोर्टीकर कुटुंबियांचे आणि बापूंचे गेले 50, 60, 70 वर्षापासून संबंध असल्यामुळे कदाचित त्यांनी उमदी हे गाव आपला समारोप करण्यासाठी शेवटची या मिरवणुकी पदयात्रेसाठी केलं असेल. पदयात्रा का होती, तर या दुष्काळी तालुक्यातले दैन्य संपावं, पाणी मिळावं, या दुष्काळी तालुक्यात विजेच्या संदर्भात देखील अनेक प्रश्न होते. 75 साली या तालुक्यात वीज आली, पण त्यातनं शेतीसाठी त्यातनं बरेच प्रश्न तयार झाले. त्यामुळे 82च्या सुमारास ही पदयात्रा सांगली ते उमदी निघाली. आपल्या या प्रश्नातला काही प्रश्न म्हैसाळ प्रकल्पातून थोडं बहुत पाणी गावाला येऊन सुटला, पण उमदीचा प्रश्न थोडा बहुत सुटला 10%. उरलेली सगळी गावं आहेत त्यांचा प्रश्न काही सुटू शकलेला नव्हता.
आपल्या आशीर्वादाने मला 2-2.5 वर्ष मंत्रिमंडळात काम करायची संधी मिळाल्यावर मी पाणी परवाना, कृष्णा नदीतल्या पाण्यात काही दुरुस्त्या बदल करून पाणी परवाना दिला आणि आता पाण्याची योजना मी सरकारमध्ये असतानाच त्याचा प्लॅन, एस्टिमेट सगळं तयार होऊन त्याचं काम सुरू करायची व्यवस्था केलेली होती. सरकार पडलं, नवीन सरकार आलं, वर्षभर त्यांनी काही केलं नाही, नाही तर आता पण कदाचित ती योजना पूर्ण झाली असती. पण त्यानंतर वर्ष सव्वा वर्षाने सगळ्यांनी दंगा करायला सुरुवात केल्यावर मग सरकार जागे झालं आणि मग ही योजना सुरू झाली. आता काही ठिकाणी येताना वाटेत मला पायपा दिसल्या. अंदाजे पुढच्या 2 वर्षात तरी काम पूर्ण होईल अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही. पाणी आल्यावर या भागातला शेतकरी कष्ट करणार आहे. ज्या शेतकऱ्याने दशकोन दशके दुष्काळाला तोंड दिलेलं आहे, स्वतःच्या ताकदीवर कष्टाने कितीही मोठ्या दुष्काळाची संकट आली तर या भागातला शेतकरी पिचला नाही, वाकला नाही. या शेतकऱ्यांनी त्या दुष्काळातून मार्ग काढायचा प्रयत्न केला, पण तरी देखील आम्हाला अजून पाणी मिळालं नाही. म्हणून या भागातल्या अनेक गावामध्ये सोसायट्या या संकटात आल्या आहेत, बरेच शेतकरी थकबाकीत गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सत्तेत येणाऱ्यांनी घोषणा केलेली, आम्हीही घोषणा केलेली, पण सत्तेत येणाऱ्यांनी सोयीस्करपणाने ती घोषणा विसरायचं ठरवलं. मला आठवतं की 2019च्या आधी आम्ही घोषणा केली. सरकार आल्यावर आम्ही मंत्रिमंडळात उद्धव ठाकरे साहेबांच्या 5 जण होतो आणि ते 6वे, 6 जण आणि ते 7वे, 6 जणांनी आणि 7 जणांनी मिळून आम्ही महाराष्ट्रामध्ये 30-40 हजार कोटी रुपयाची कर्जमाफी निर्णय घेऊन निवडून आले आले आम्ही त्याच्यावर काम केलं. महाराष्ट्रातल्या हजारो कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातल्या थकलेल्या शेतकऱ्यांना आम्ही त्यांच्या संकटातून सोडवण्याचं काम त्यावेळी केलं. आता त्यानंतर परत 5 वर्षाचा काळ गेला. जे आज सत्तेवर आहेत त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही सातबारा कोरा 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 करू, म्हणजे कोरा एकदा, दुसऱ्यांदा कोरा, तिसऱ्यांदा कोरा, म्हणजे 3 वेळा कर्जमाफी.
पहिलीच कर्जमाफी यांची. कारभार कसा आहे हे तुम्हाला मी सांगतोय. आज तुमच्या आमच्या गावातल्या रस्त्यावरची लाईट पूर्वी आपलं सरकार होतं त्यावेळी सरकार भरायचं, पण यांनी त्या एमएसईबीचा एवढा खेळ केलेला आहे की यांनी वीज मंडळाच्या कडून मिळणारे वीज ही ग्रामपंचायतीने भरावी म्हणून आदेश कधी काढले आणि त्यानंतर आपल्याला ग्रामपंचायतीला 2-4 वर्ष कळलंच नाही की सरकार म्हणते तुम्ही पैसे भरा. तोपर्यंत काही लाख रुपये रकमा झाल्या आणि आता वाढलेली रक्कम गाव कुठून वसूल करून देणार हा नवा प्रश्न महाराष्ट्रात तयार झालेला आहे. खेडेगावातल्या लोकांचे अनेक प्रश्न आहेत, पण बोललं तरी वर जात नाही. वरच्यांना तुमचे माझे प्रश्न ऐकायला वेळ नाही. आपल्या बोरगीमध्ये एखादा छोटा रस्ता मागितला तर सरकारकडे पैसे नाही. आमदार फंड सोडून दुसऱ्या कशातही पैसे आता मिळत नाही. डीपीडीसीत पैसे आहेत, मंजूर आहे, पण होत नाही, कारण डीपीडीसीतच पैसे सरळ वेळेवर येत नाही. त्यामुळं लोक आज नाराज आहेत. नवीन विधानसभेच्या निवडणुका झाल्यावर कुठल्याही मतदारसंघात.